मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची नाशिकमध्ये सभा झाली. नाशिकमध्ये मनसे उमेदवार डॉक्टर प्रदीप पवार यांच्या प्रचारासाठी झालेल्या सभेमध्ये राज ठाकरे यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार छगन भुजबळ यांच्यावर चौफेर टीका केली. समता परिषदेच्या नावाखाली भुजबळांनी सर्व पदं घरात आणली. समीर भुजबळ, पंकज भुजबळ अनेक कंपन्यांचे संचालक असल्याची टीका त्यांनी केली. 2009 मध्ये भुजबळ कुटुंबियांची मालमत्ता 21 कोटी होती, आता तीच मालमत्ता 2025 कोटी इतकी झाली आहे. एवढी मालमत्ता त्यांनी आणली कुठून असा सवालही राज ठाकरेंनी उपस्थित केला. भुजबळांनी बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला, त्याच भुजबळांना उद्धव ठाकरे घरी बोलावतात असं सांगत राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंवरही निशाणा साधला. शिवसेना मोदींच्या सलाईनवर आहे अशी टीकाही राज ठाकरेंनी यावेळी केली.
2009 ला छगन भुजबळ, समीर भुजबळ, पंकज भुजबळ यांची प्रॉपर्टी ॲसेट्स किती दाखवले होते? 21 कोटी रुपये. आज आहेत 2445 कोटी रुपये. आले कुठं 2445 कोटी रुपये? ज्यांची चौकशीच्या सगळ्या गोष्टी आज हायकोर्टामध्ये केसेस चालू आहेत. आज इथे खासदारकीला समीर भुजबळला का नाही उभं केलं? कारण जेवढ्या कंपन्या आहेत कंपन्यांवरती समीर भुजबळ आणि पंकज भुजबळ हे डिरेक्टर्स आहेत, डायरेक्टर्स आहेत त्याच्यावरती, आणि भुजबळ नाही आहेत. स्वतः भुजबळांनी नाव काढून घेतलं.
मी बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक आहे आणि मी शिवसेनेतच राहीन, माझा आनंद परांजपे होणार नाही अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे नेते मनोहर जोशींनी दिली आहे. डोंबिवलीमधल्या सभेवेळी मनोहर जोशींनी हे वक्तव्य केलंय.